तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. आमदारांच्या कॉलेजसमोर खड्ड्यांचे साम्राज्य, डेंटल कॉलेजसमोर भले मोठे खड्डे. कोट्यवधीच्या निधीच्या पावसाने त्यांच्या कॉलेजसमोर खड्डे. विकासाच्या गप्पा आणि खड्ड्यात आपटा. आमदार yogesh kadam उत्तर द्या अशी जनतेची मागणी. महाडमध्ये अवैध धंदे पुन्हा तेजीत, बंद मटका जुगार पुन्हा तेजीत सुरू. पोलिसांची कारवाई, संशयास्पद पोलिसांचा माहिती देण्यास माध्यमांना नकार. लोकशाहीत कोणीही कोणाला भेटू शकते, बाळ माने माझे मित्र, ते उबाठात जातील असे वाटत नाही, भेटलं म्हणजे प्रवेश झाला असे होत नाही, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. आणि येत्या 3 ऑक्टोबरला घटस्थापना होणार. राज्यात सर्वत्र नवरात्रोत्सव तयारी सुरू. मूर्तिशाळांमध्ये देवीच्या साजशृंगाराची लगबग, देवीच्या 10,000 मूर्ती परदेशात रवाना. आता पाहूयात सविस्तर वृत्त. एका बाजूला दापोली विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांच्या निधीचा पाऊस पडला असल्याचे भाषणात आणि माध्यमांना सांगणाऱ्या दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार yogesh kadam यांच्या खेड ते दापोली मुख्य मार्गावर असणाऱ्या प्रसिद्ध डेंटल कॉलेज समोर भले मोठे खड्डे पडले आहेत. आज एक नागरिकाने सोशल मीडियावर हा व्हिडिओ टाकून आमदार yogesh kadam यांना प्रश्न विचारलाय. सध्या सोशल मीडियावर त्या व्यक्तीने टाकलेला हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून जनता देखील विचारात पडलीय. या व्हिडिओमधून त्या नागरिकाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत व्हिडिओ शेअर केलाय. पाहुयात या व्हिडिओमधील त्या सर्वसामान्य नागरिकांची प्रतिक्रिया काय आहे.
खेडमधील प्रसिद्ध योगिता डेंटल कॉलेज. आपण कॉलेजच्या समोर आहोत. कॉलेजच्या समोर असणारा रोड जो आहे हा दापोली मंडणगड हायवे आहे. ह्या रोडची परिस्थिती बघा. कॉलेजच्या समोर एक शेड आहे, पाऊस लागतो इथे, आम्ही उभे राहिलो आहोत. इथं बसण्याची तरी व्यवस्था आहे का बघा, काय अवस्था केलेली आहे. आमदार साहेब फक्त फिरतायत, पक्षप्रवेश करतायत, बाकी त्यांना काही दिसत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला जिंकायचं आहे, बस एकच ध्येय आहे. त्यानिमित्त फक्त विभागात फिरतायत. पण ही जी सध्याची परिस्थिती आहे ती त्यांच्या कॉलेजच्या समोर आहे. कॉलेज इकडे यांना टाईम नाही आहे बघायला सुद्धा. आज या गाड्या जातात बघा, गाड्या कशा पद्धतीने जात आहेत, ह्याकडे लक्ष द्या म्हणावा. पक्षप्रवेश घेत राहा, पण ह्या विकासाच्या मुद्द्याचं काय ते बोला. फक्त लागले तुमचे बॅनर, पण कामाच्या निमित्तानं तुम्ही झिरो आहात हे पण तुम्ही मान्य करा.
ऐतिहासिक महाड क्रांतीभूमीत काही दिवसांपासून बेकायदेशीर मटका आणि ऑनलाईन लॉटरी व्यवसाय तेजीत आहे. हे बेकायदेशीर उद्योग थातूरमातूर कारवाईनंतर पुन्हा डोके वर काढत असून दिवसेंदिवस ही संख्या वाढत चालली आहे. हे उद्योग महाड शहराच्या गल्लोगल्ली सुरू असून याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या, मात्र या तक्रारींना महाड शहर पोलीस निरीक्षकांनी केराची टोपली दाखवली आहे. पोलीस अधीक्षक देखील याबाबत गप्प असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात असताना महाड शहरात गल्लोगल्ली मटका किंग यांनी बाजार मांडला असता याबाबत गेली काही दिवसांपासून नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत, मात्र पोलीस प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केलाय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, बिरवाडी शहरात तर चारही बाजूला मटका किंगची दुकाने तसेच आदी परिसराला देखील या व्यवसायाने वेढा दिलाय. त्याचप्रमाणे शहरातील प्रमुख रस्ते, नातेखिंड, महामार्ग या ठिकाणी टपऱ्यांमधून मटका दुकाने खुलेआम सुरू असताना महाड MIDC police निरीक्षक जीवन माने यांना अवैध धंदे सुरू आहेत, आपण काय कारवाई करणार असा प्रश्न विचारले असता कॅमेरासमोर बोलण्यात नकार दिला.
हा मटकाच आहे ना? कोणाचा आहे मटका?
अंताशेठ पवार, अंताशेठ पवार.
अंतशेठ पवार.
नवरात्र उत्सव हा सार्वजनिक असल्यामुळे मोठ्या उत्साहाने साजरा होत असला तरी सुद्धा या माध्यमातून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील असलेले पोलीस पाटील यांना नवरात्र उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन करून शासनाने नवरात्री उत्सव साजरा करण्याबाबतच्या परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना तसेच ध्वनी प्रदूषणाबाबत माननीय उच्च न्यायालय यांनी दिलेल्या मार्गदर्शनपर सूचना, आवाजाची पातळी किती असावी याबाबत माहिती देण्यात आली आहे. देवीच्या मूर्तीची विटंबना होणार नाही यासाठी 24 तास स्वयंसेवक नेमण्यात यावेत, तसेच मंडप मजबूत असावे, मंडपामध्ये CCTV कॅमेरे लावावे, कायदेशीर विद्युत जोडणी असावी, ऑनलाईन परवानगी अर्ज करावा, तसेच संबंधित विभागाची परवानगी घ्यावी. गरबा दांडिया खेळताना सदर ठिकाणी मुलींची छेडछाड, विनयभंग, चोरी, मद्यप्राशन करून गरबा खेळणे, नवरात्र उत्सवमध्ये धार्मिक तेढ निर्माण होणारे बॅनर, देखावे, चित्रफिती प्रसारित करू नये याबाबत मंडळांनी दक्षता घ्यावी, तसेच स्वयंसेवक नेमवावे अशा विविध सूचना यावेळी केल्या. उत्सव कोणताही असो मात्र एकत्र साजरा करण्याची परंपरा आजही ग्रामीण भागात जपली जात आहे. मात्र त्या उत्सवांच्या माध्यमातून कोणतेही गालबोट लागणार नाही याची जबाबदारी मंडळ यांनी घेतली पाहिजे. उत्सव साजरे करा मात्र पर्यावरणपूरक शांततेने आणि शासनाच्या नियमांचे पालन करून असे आवाहन यावेळी पोलीस पाटील यांना करण्यात आले.
पोल्ट्री कंपनी आणि खाद्य पुरवठादार यांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झालेत. तर आज अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलं झालं, पक्षाने पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगवर खाद्यातील अन्नघटक नमूद करण्यात शासनाने बंधनकारक केलंय. या निर्णयाला 2 महिने उलटून गेले तरी खाद्य पुरवठा कंपन्यांकडून ते छापले जात नाहीये. याबाबतचा जाब आजच्या बैठकीत विचारण्यात आला. तसेच पोल्ट्री कंपनी आणि शेतकरी यांच्यात जो सामंजस्य करार केला जातो या कराराचा नमुना शासनाने ठरवून दिलाय, त्या नमुन्यात करार व्हावा यासाठी शेतकरी आग्रही होते. आजच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार 15 ऑक्टोबरनंतर पुरवण्यात येणाऱ्या खाद्याच्या बॅगांवर खाद्यातील अन्नघटक नमूद करण्यात यावेत. तसेच यापुढे करार करताना शासनाने घालून दिलेल्या अटी शर्ती यांचं पालन करून ठरवून दिलेला नमुना म्हणून यातच करार करण्यात यावा, असे निर्देश पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सचिन देशपांडे यांनी संबंधित कंपन्यांना दिले. आजच्या बैठकीत पोल्ट्री युद्ध संघटनेचे राज्याध्यक्ष अनिल खामकर यांनी शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडली आहे. बैठकीला पशुसंवर्धन विभागातील प्रमुख अधिकारी, कंपनी प्रतिनिधी तसेच पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू केली आहे तेही गाईडलाईन महाराष्ट्रामध्ये लागू करावी असा GR देखील पारित करण्यात आला आहे. हे दोन GR लागू करण्यासाठी आम्ही सर्व पोल्ट्री बांधव आणि पोल्ट्री योद्धाचे सगळे पदाधिकारी आज रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय देशपांडे साहेब यांच्या समवेत आलो आणि इथं आल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी आणि प्रशासन आणि सर्व पोल्ट्री योद्धाचे पदाधिकारी यांच्यामध्ये एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये जे GR पारित केले ते लवकरात लवकर लागू करून येत्या 15 तारखेपर्यंत त्याची अंमलबजावणी सगळ्या कंपन्यांनी करावी असं इथं ठरवण्यात आले.
शासनाने शेतकऱ्यांच्या संदर्भात किंवा पोल्ट्री व्यावसायिकाच्या संदर्भात काय 22 जुलै 2024 रोजी काही मार्गदर्शक तत्व गाईडलाईन्स पारित केलेले आहेत, पण त्या गाईडलाईन्सची अंमलबजावणी आजही शासनामार्फत किंवा स्थानिक प्रशासनामार्फत करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे स्थानिक प्रशासन या पोल्ट्रीधारक किंवा पोल्ट्री व्यावसायिक कंपन्यांना पाठीशी घालतंय का?
पशुसंवर्धन विभागाने 22 जुलै 2024 रोजी दोन शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. एक कुक्कुट खाद्याची दर्जा मेंटेन करणं आणि जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग किंवा कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन होतं त्याच्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपल्याला एक आदर्श करारनामा काय पद्धतीचा असावा तो शेतकरी आणि उत्पादक कंपन्या दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने किंवा त्या दोघांच्या उपयोगाला येईल असं आहे. त्या अनुषंगानं आपण आज जिल्ह्यातल्या कुक्कुट उत्पादक शेतकरी आणि जे कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन करतात अशा कंपन्यांचं आपण एकत्रित मिटिंग घेतली आणि यात जो कुक्कुट खाद्य जे आहे त्याच्या बॅगवर साधारण 15 तारखेपर्यंत, 15 ऑक्टोबरपर्यंत आवश्यक ते अन्नघटक छापावेत, त्याचे जे शासन निर्णय त्या अनुषंगाने कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
मालवणमधील शिवरायांचा पुतळा कशामुळे पडला याचा अहवाल समोर आला असून त्यात 4 कारणं पुतळा कोसळल्यामागे देण्यात आली आहेत. त्यामुळे आता त्या अहवालानुसार राज्य सरकार दोषींवर कारवाई करेल अशी माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
अहवाल आलेला असेल आणि त्याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई करणार आम्ही. एक लक्षात घ्या, गंजलेले जर काय तुम्ही म्हणताय म्हणून सांगतो, त्याच्यामध्ये रॉड टाकलेले असतील किंवा बोगस काम केलेलं असेल, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की ही यंत्रणा जी आहे ही फक्त एका यंत्रणेवर फिक्स करून उपयोगाचं नाही. उबाठाच्या काही लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आजूबाजूच्या परिसराचं टेंडर आम्ही देखील घेतलेलं होतं, त्याच्यामुळं आंदोलन झाल्यानंतर कदाचित ते त्यांच्या लक्षात आलं असेल, पण जो अहवाल आलेला आहे त्याच्यावर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई होईल ना, सरकार कारवाई करेल.
लोकशाहीमध्ये कोणीही भेटू शकते. एखादी व्यक्ती वैयक्तिक कामासाठी जर एखाद्या नेत्याला भेटत असेल तर त्याच्या पक्षामध्ये ती प्रवेशच करेल असं म्हणणं चुकीचं आहे असं मला वाटतं. बाळ माने हे माझे परममित्र आहेत, ते भाजपचे नेते आहेत, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जात असतील असं मला वाटत नाही. हे बोल आहेत राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांचे. गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नांवर ते बोलत होते.
त्यांच्या या वैयक्तिक राजकीय प्रवासाबद्दल मला बोलण्याचा काही अधिकार नाही. त्यांना लोकशाहीमध्ये कोणालाही जाऊन भेटण्याचा अधिकार आहे, सणासुदीच्या नावानं जाऊन भेटण्याचा अधिकार आहे, काही त्यांच्या घरामध्ये फंक्शन आहे असं मला कळलं, त्या उद्देशानं ते देखील गेले असतील. डायरेक्ट ते मातोश्रीवर जर गेले असतील तर ते पक्षप्रवेशासाठीच गेले असतील असं म्हणणं कार्यकर्ता म्हणून मला पटत नाही. ते देखील माझे सहकारी आहेत, भाजपचं अतिशय चांगलं ते काम करतायत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांची भूमिका देखील समजून घेणं गरजेचं आहे. उद्या मी एका माझ्या वैयक्तिक कामासाठी एखाद्या कोणाला तरी भेटलो तर मी काय दुसऱ्या पक्षामध्ये जातो असं होत नाही. जसं तुम्ही अनेकांना भेटता, अनेक पक्षाच्या लोकांना भेटता, त्यांना प्रत्येकांना वाटतं की अलीमिया गाजी साहेब माझ्याच पक्षाचे आहेत, तसं कदाचित त्यांचं असेल, ते कुठेतरी भेटले असतील म्हणून ते त्या पक्षात चाललेत असं मी बाकीच्यांसारखं म्हणणार नाही. त्यांच्या काही कामानिमित्त ते भेटले असतील तर मला माहीत नाही.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उबाठाकडून 3 उमेदवार इच्छुक असून या तीनही उमेदवारांनी पत्रकारांसोबत संवाद साधलाय. पाहुयात इच्छुक उमेदवार राजेंद्र महाडिक काय म्हणालेत.
आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या खालची सुद्धा कमिटी निरीक्षक येऊन गेले, त्याच्यापूर्वीसुद्धा काही आमचे पदाधिकारी येऊन गेले. त्यानंतर जे जे या ठिकाणचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, उदाहरणार्थ खासदार साहेब आहेत, त्यानंतर इकडचे शिवसेना नेते भास्कर शेठ जाधव आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून इथला जो अहवाल आहे तो पक्षप्रमुखांकडे गेलेला आहे.
या ठिकाणी निश्चितपणानं शिवसेनेची ताकद आहे आणि लोकसभेमध्ये अधिक गतीनं आम्हाला मताधिक्य मिळणं आवश्यक होतं. जिथे कमी पडलो आहे त्या ठिकाणी आम्ही आता या लोकसभेच्या नंतर कामकाज भगव्या सत्तेच्या माध्यमातून करून लोकांपर्यंत मशाल हे चिन्ह पोचवण्याचं आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की लोकसभेपेक्षासुद्धा या ठिकाणी मताधिक्य या विधानसभेला आम्हाला प्राप्त होईल अशा पद्धतीचा आमचं नियोजन आहे.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उबाठाकडून राजेंद्र महाडिक, उदय बने, प्रदीप उर्फ बंड्या साळवी हे इच्छुक उमेदवार असून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. पाहुयात या संदर्भात इच्छुक उमेदवार असलेले प्रदीप उर्फ बंड्या साळवी काय म्हणालेत.
तसेच मी तालुका प्रमुख असल्यापासून जवळजवळ 17 वर्ष या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतोय. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मला रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामधील शहरामधील मतदारांनी थेट नगराध्यक्षसुद्धा केलेला आहे, 2 वेळा नगरसेवक पद मी भूषवलेलं आहे आणि चांगल्या मताधिक्याने मी प्रत्येक निवडणूक निवडून आलेलो आहे. आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ जर आपण बघितलात, हा शिवसेना प्रमुखांना आणि पक्षप्रमुखांना मानणारा कार्यकर्ता आहे. मी स्वतःही ह्या इच्छुक उमेदवारीमध्ये उमेदवार म्हणून इच्छुक आहे. पक्ष आदेश देणार आहे तो मानणारा मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. जर मला उमेदवारी मिळाली तर माझ्याबरोबर जे इच्छुक आहेत ते काम करतील, मला नाही मिळाली ज्यांना मिळेल त्यांच्याबरोबर आम्ही काम करू आणि ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये भगवा करण्याचं काम करू.
पोलादपूर तालुक्यात आमदार गोगावले यांच्या माध्यमातून करोडो रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले असून पोलादपूर तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचे प्रतिपादन आमदार भरत गोगावले यांनी केले. यावेळी ठिकठिकाणी आमदार गोगावले यांचा ST महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने सन्मान करण्यात आलाय. तालुक्यातील मोरगिरी, खडपी, देवपूर, गांजवणे, गोळेगणी, तुटवली, क्षेत्रपाळ, कुडपण, परसुळे, कोतवाल बुद्रुक, खुर्दरेवाडी, पैठण, पांगळोली भागातील कामांचे उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी रजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, संपर्क प्रमुख किशोर जाधव, तालुका प्रमुख निलेश आहिरे, उपतालुका प्रमुख सतीश शिंदे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, दशरथ उत्तेकर, महिला आघाडीच्या सुवर्णा कदम, सुगंधा मोरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
येणाऱ्या 2 महिन्यानंतर <clears throat> जे काही निवडणूक होणार आहे विधानसभेची, त्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा ही सर्व जनता मला भरघोस मताने निवडून देणार आहे. चौथ्या वेळेला तो हा माहोल दिसतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून आरक्षणाचा जो हक्क दिलेला आहे तो संपुष्टात आणण्याचा निर्धार काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांनी केलेला दिसतोय.
आरक्षण हा आमचा हक्क असून आम्ही आरक्षण संपवून देणार नाही, म्हणूनच महायुतीच्या माध्यमातून तसेच कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आमदार nitesh rane यांच्या नेतृत्वाखाली 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता कणकवली येथे विधानसभा क्षेत्रासाठीची भव्य आरक्षण बचाव रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती भाजप अनुसूचित जमातीच्या जिल्हा प्रवक्ते अंकुश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
संविधान बचाव रॅली ही कणकवली शहरात होणार आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता जानेवारीपासून इथं शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून तिथं पुष्पहार घालून इथं गांधी चौक आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये त्याचं सभेत रूपांतर होऊन, पण याबाबत आम्ही तिन्ही तालुक्यामध्ये वैभववाडी, देवगड आणि कणकवलीचं नियोजन आम्ही करत आहोत. तर याच्यामध्ये सगळ्या लोकांनी सहभागी झालं पाहिजे. ज्यांना ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळतो, जे जे आरक्षित समाज आहे त्यांनी या संविधान बचाव रॅलीमध्ये सहभागी होते.
तर त्यांच्या याच्यानुसार हे जे मी अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून या आरक्षण बचावाला आणि सन्माननीय आमदार साहेब यांच्या सूचनेनुसार 5 तारीखला आपण कणकवलीत जानवलीच्या पुलावरून ही एक रॅली काढून आपण हे जनमानसात, आपण या ज्या समाजात, दलित समाजात ह्याची आरक्षणाबाबतची जे आरक्षण जाणार आहे आणि राहुल गांधींच्या विधानाचं साधर्म्य साधून हे आपण त्याला कुठेतरी विरोध करणार किंवा कुठेतरी त्याची जी मनात भीती झाली आहे ही भीती घालवण्यासाठी आपणाला कुठेतरी आपण पदाधिकारी, आपण कार्यकर्ते किंवा आरक्षणाचा लाभ घेतो म्हणून हे आपणाला आपण त्या संबंधित रॅलीचं आयोजन आपण करत आहोत.
पेण हे गणपती मूर्तीचे माहेरघर असले तरी येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्त्याही साकारण्याचे काम वर्षभर सुरू असते. त्यामुळे या मूर्त्या जगभर प्रसिद्ध आहेत. येत्या 3 ऑक्टोबरला घटस्थापना होणार असून अनेक मूर्तीचे रंगकाम, साजशृंगार, जरी घड्यांचे काम सुरू आहे. तर जवळपास 8,000हून अधिक मूर्ती परदेशात रवाना झाल्या आहेत. शहरातील कासाराळी, कौंडातळे, कुंभाराळी, फणस डोंगरी यांसह तालुक्यातील अंतोरे, हमरापूर, जोहे, कळवे, तांबडशेठ येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्ती 2 फुटापासून 5 ते 6 फुटांपर्यंत मूर्ती बनवल्या जात आहेत. या मूर्त्या 3,000पासून पुढे 30 ते 35 हजारापर्यंत घाऊक दरात विकल्या जात आहेत. पेणमधील देवीच्या काही कच्च्या मूर्त्या Thailand, Malaysia, Singapore, America, New Zealand, Bangkok आदी देशात गणेश मूर्तीबरोबरच रवाना झाल्या आहेत. त्यामुळे गणेश मूर्तीबरोबरच देवीच्या मूर्तींनाही मागणी वाढली आहे. यंदा साधारणपणे 8 ते 10 हजार मूर्ती परदेशात रवाना झाल्या असून 8 फुटाच्या मूर्तींना 30 ते 35 हजार रुपये मोजावे लागत आहेत. गणेश मूर्तीप्रमाणे पेणमधील देवींच्या मूर्तींनाही परदेशात मोठी मागणी आहे. नवरात्रोत्सव काही दिवसांवर आल्याने मूर्ती बनवण्यासाठी कारागिरांची लगबग सुरू आहे.
400 ते 500 मूर्ती बनवतो. माझ्या मूर्ती दरवर्षी थायलंड, मॉरिशस, दुबई ह्या ठिकाणी जात असतात. तर त्या मे जूनमध्ये जात असतात, पण त्यांच्या मूर्ती अगोदर पाठवायला लागतात. आणि आता आपल्या महाराष्ट्रात मुंबई, पुणा, नाशिक, भिवंडी, त्यानंतर UPमध्ये माझ्या मूर्ती जात असतात. या देवीच्या मूर्तीला फार मागणी आता वाढलेली आहे. दिवसेंदिवस जोरजोरात होतो. मूर्तीला फार मोठी मागणी आहे. आणि आता नवीन पॅटर्न म्हणजे आता साडीवाली, साडी घातलेल्या देव्या, डायमंडवाल्या देव्या, असं वेगवेगळ्या प्रकारचे लोक मागत असतात. महाकाली देवी, महिषासुरी देवी, एकविरा देवी, असे वेगवेगळ्या प्रकारच्या देव्या पण आम्ही बनवतो. अशा प्रकारे हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात आम्ही होत असतो. त्यामुळे आमच्या देवीच्या मूर्तीला फार मोठी मागणी आलेली आहे.
तालुका वाचनालय पोलादपूर रायगड जिल्हा परिषद शाळा चरई यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रंथदिंडीचे आज आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी पोलादपूर तालुका वाचनालयात ग्रंथ प्रदर्शनही लावण्यात आले होते. ग्रंथ प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी वाचनालयात भेट दिली व ग्रंथांची माहिती घेतली. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी वाचनालयाचे सर्व सदस्य आणि शाळेचे शिक्षक वर्ग तसेच गटशिक्षण अधिकारी यांनी उपस्थित राहून वाचनालयात पुस्तक प्रदर्शन पाहण्यासाठी भेट दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कला संचालनालय मार्फत सालाबादप्रमाणे घेण्यात येणाऱ्या शासकीय रेखाकला म्हणजेच एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा रोहा येथील मेहेंदळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या केंद्रावर बुधवार दिनांक 25 सप्टेंबर ते शनिवार दिनांक 28 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सुरू आहे. दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी घेण्यात येणाऱ्या या परीक्षेच्या एलिमेंटरी व इंटरमिजिएट या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांनी वस्तुचित्र, स्मरणचित्र, संकल्पचित्र व कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन यावर आधारित विद्यार्थ्यांनी चित्र रेखाटले आहे. या परीक्षेसाठी रोहा विभागातील विविध माध्यमांच्या शाळांमधील इयत्ता 7वी ते 12वी पर्यंतचे एकूण 1071 विद्यार्थी प्रविष्ट झाले आहेत. सदरील परीक्षेसाठी परीक्षा प्रमुख येथीलच कला शिक्षक सुनील दाभाडे काम पाहत आहेत. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.